अगदी लडाखमध्ये वगैरे आहेत ना रोड, अगदी त्या प्रकारचा रोड इकडं आहे. अशा प्रकारे रस्ता आहे. समोर एक वॉटरफॉल दिसतोय आपल्याला. मंडळी नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जात आहोत वरंधा घाटाला भेट द्यायला, वरंधा घाट एक्सप्लोअर करायला आपण आलेलो आहोत पुणे भोर मार्गे. भोरवरून महाड मार्गे आल्यावर आंबेघर नावाच्या गावापासून राईट टर्न घेऊन नंतर आता पुढे आलेलो आहोत. वरंधा घाटाकडे जाताना नीरा देवधर धरणाचा जलाशय ठिकठिकाणी आपल्याला साथ घालत असतो. आम्ही काही वेळ इथे थांबून हा जलाशय पाहण्याचा आनंद लुटला. पाठीमागे आपण थांबलो होतो, नीरा देवधर धरण बघितलं आणि आणि आता आपण वरंधा घाटाच्या मार्गे चाललेलो आहोत. आणि बघू शकता रस्त्याचं इकडे काम सुरू आहे, ठिकठिकाणी रस्त्याचं देखील काम सुरू आहे. आणि पावसाळ्यामध्ये वरंधा घाटामध्ये दरडी पण कोसळत असतात, लँडस्लाईड. हेवी वाहतूक सुद्धा बंद आहे, अवजड वाहनांना देखील वाहतूक इकडे बंद आहे सध्या. कार्स आणि टू व्हीलर्स अलाउड आहेत सध्या तरी. म्हणावी तेवढी इकडं गर्दी नसते, इकडं ट्रॅफिक नसतं, जसं की ताम्हिणी घाटाला वगैरे असतं तेवढं ट्रॅफिक इकडे नसतं, त्याच्यामुळं मॅनेज होऊ शकतं. पावसाळ्यामध्ये फक्त काळजी घेतली पाहिजे, खूप जास्त मुसळधार पाऊस असतो तेव्हा घाटामध्ये वगैरे जास्त वेळ नाही थांबू शकत. दरडी कोसळण्याच्या, लँडस्लाईडच्या घटना खूप इकडे कॉमन आहेत. आणि वरंधा घाटातून अतिशय नयनरम्य असं दृश्य दिसतं, फेसाळणारे धबधबे वगैरे समोरून वाहत असतात आणि अशा प्रकारे अतिशय सुंदर अशी लँडस्केप आहे वरंधा घाटाच्या इथे. आणि मंडळी आता आपण एक ग्रुप ट्रिप करत आहोत. ही समोर ज्या बाईक्स दिसत आहेत दोन तीन, ते देखील आपल्यासोबतच आहेत मंडळी. मज्जा येते एकंदरीत, वातावरण देखील अतिशय स्वच्छ आहे, निरभ्र ऊन पडलेलं आहे, एकदम स्वच्छ नजारे दिसत आहेत सगळीकडचे दूर दूरवरचे. आणि इकडे यायला हरकत नाही सध्या तरी, पाऊस थोडासा कमी आहे अजून, मान्सूनला म्हणावा तसा जोर नाही आलेला आणि म्हणून आपण येऊ शकतो इकडे फिरायला वगैरे यायचं असेल तर. ताम्हिणी घाटावरच गर्दी करावी असं काही नाही. खूपच सुंदर डोंगर रांगा आहे तिकडं आणि पाऊस सुद्धा खूप होऊन गेलेला आहे ऑलरेडी, त्याच्यामुळं पूर्णपणे हिरवी चादर पसरली आहे सगळ्या डोंगर रांगांवरती, त्याच्यामुळे प्रवास अतिशय नयनरम्य आणि सुंदर होतोय.
The road is getting worse, what else can we do? Work in progress आहे सगळीकडे, कच्चा रस्ताच आहे म्हणावं लागेल. पण चांगली गोष्ट आहे, भविष्यामध्ये खूप सोयीचा होईल प्रवास या दुर्गम भागामध्ये सुद्धा. या दुर्गम भागात जी गावं वगैरे आहेत ती सगळी कनेक्ट होत आहेत, चांगलीच गोष्ट आहे. सगळीकडे खूप ठिकाणी रस्त्यांची कामं सुरू आहेत. गडकरीजींनी खरंच चांगलं काम केलंय. बऱ्याच ठिकाणी रस्त्यांची खूप उत्तम प्रकारे कामं होत आहेत. ठीक आहे, थोडं ॲडजस्ट करून घेऊयात आपण. ठिकठिकाणी घाटांचं सुद्धा रुंदीकरण वगैरे होतंय. आणि अशा प्रकारे अतिशय सावकाशपणे आपण जात आहोत आपल्या आजच्या डेस्टिनेशनकडे. सगळी रस्त्यावरती खडी वगैरे आहे, त्याच्यामुळं थोडं थोडं टायर स्लिप झाल्यासारखं वाटतंय, पण पण स्पीड मेंटेन करतच चाललोय त्याच्यासाठीच. या अशा रस्त्यावर फास्ट गाडी नाही चालवू शकत आपण. What a scene, काय नजारा आहे मित्रांनो. सगळे डोंगर वगैरे अतिशय हिरवेगार, खूपच मस्त वाटतंय. आणि वातावरण सध्या खूपच खट्याळ वातावरण आहे म्हणावं लागेल, कारण एका एका दिवशी असला तुफान पाऊस होतो विजांच्या कडकडाटासह. असं एखाद्या दिवशी पूर्ण ऊनच असतं, अजिबातच पाऊस नसतो. मात्र एक गॅरंटी आहे की वरंधा घाटावरती जेव्हा आपण जाऊ तिथे थंडावा नक्की असेल. शेवटी ते एक हिल स्टेशनच आहे. हिल स्टेशन आहे पण ऑथोराइज्ड हिल स्टेशन नाही ते. शेवटी घाट रस्ता आहे तो, तिथे आपण जास्त काळ नाही थांबू शकत, जास्त गाड्या तिथे नाही थांबवू शकत आपण. थोडा वेळ थांबून थोडं बघून फोटो काढून लगेच तिथून सटकणं आवश्यक आहे. त्या पावसाळ्यामध्ये ताम्हिणी घाटात किती गर्दी होते ते बघतच असाल सोशल मीडियावर. ताम्हिणी घाटात गर्दी होते, विश्वास नाही बसत, पण वीकेंडला तर चुकूनही जाऊ नये अशा ठिकाणी. वीकेंडला तर तुफान गर्दी असते. वीकडेजमध्ये गेलं तर आपल्याला भेटू शकतं थोडंफार चांगलं वातावरण. खूपच आल्हाददायक असं वातावरण आहे आणि थंड हवा आता जाणवते. पण अतिशय घाट माथ्यावरती आलेलो आहोत आणि ठिकठिकाणी असे बोर्ड लिहिलेले आहेत, वर्क इन प्रोग्रेस. खूपच सुंदर असा रस्ता आहे, एका पाठोपाठ एक नाईन्टीजचे गाणी म्हणत पुढून प्रवास करू वाटते. मंडळी, हा पूल खूपच सुंदर दिसत असतो जेव्हा खूप जास्त पाणी असतं तेव्हा, मात्र सध्या पाणीच नाही काय. इथं पाणी वगैरे असतं तर आपण ड्रोन शॉट्स घेतले असते इथे थांबून, मात्र इकडे पाणी आलंच नाही अजून. So sad. ते खूपच सुंदर असा निघाला असता ड्रोन शॉट. नेक्स्ट टाइम येऊयाच आपण. आपल्याला आणखी इकडं सातसडा धबधबा वगैरे बघायचा आहे. नाणेमाची धबधब्याच्या इकडे जो आहे नाणेमाची धबधबा आपण बघितलेला आहे. सातसडा धबधबा पाहायला जाताना आपण इकडे नक्कीच पोस्ट मान्सून जाणार आहोत आपण, त्यामुळे हंड्रेड पर्सेंट इथलं हे भरलेलंच असेल बॅकवॉटर. मंडळी, आता आपण अगदी जवळ आलेलो आहोत. इथून साधारण वीस किलोमीटर असेल वरंधा घाट आणि हे नीरा देवधर धरणाचे बॅकवॉटर आहेत. तिकडे ठिकठिकाणी नीरा देवधर धरणाचा जलाशय, ठिकठिकाणी व्ह्यू पॉइंट्स आहेत. मान्सून नेमका आलाय का नाही ते माहीतच नाही अजून. आता जून, आज आज सात जून तारीख आहे. मान्सून आता दाखल व्हायला पाहिजे, मात्र ऊन पडतंय सध्या. काय बोलायचं, उन्हाळ्यामध्ये प्रचंड पाऊस पडत होता आणि आता जेव्हा पाऊस पडायला पाहिजे तेव्हा ऊन पडतंय.
सध्या जरी या जलाशयात पाणी कमी वाटत असलं तरी मान्सूनच्या शेवटी इथल्या जलाशयातलं पाणी रस्त्याच्या अगदी कडेपर्यंत आलेलं असतं, ज्यामुळे इथला प्रवास अजूनच नयनरम्य वाटतो.
आणि ही मंडळी आहेत समोर एकमेकांसोबत बोलत चाललेत खूपच कॅज्युअली घाटामधनं. ते घाटामधनं असं करणं चुकीचं आहे खरं तर, समोरून गाड्या वगैरे येतात ना, that's why. इथली माती खोदून माती नेली जाते इकडून आणि अशा प्रकारे रुंदीकरणाचं काम सुरू आहे. मंडळी, रस्त्याचं काम खूप चांगलं सुरू आहे, मात्र आणखी एक गोष्ट करणं इकडं वरंधा घाटाच्या मार्गावर खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणजे जे देखील रुंदीकरण वगैरे होतंय तिथे ज्या डोंगराचे कडे असतात तर त्या डोंगराच्या कड्यांना घाटाच्या बाजूला कॉन्क्रिटीकरण आणि जाळ्या बसवण्याचं काम देखील केलं पाहिजे. त्याच्यामुळं खूप कंट्रोलमध्ये येईल इकडं लँडस्लाईड, भूस्खलन वगैरे होतंय त्याचं प्रमाण खूप कंट्रोलमध्ये येईल. इकडं दिसत नाही पण ते केलेलं.
वरंधा घाटाकडे जात असताना खूप सारे छोटे मोठे घाट आणि व्ह्यू पॉइंट्स लागतात. आम्ही देखील अशा बऱ्याच व्ह्यू पॉइंट्सला थांबून प्रवासाची मौज घेतली.
खूप वळणावळणांचा रस्ता आहे, समोरचं काहीच नाही दिसत, त्याच्यामुळं हॉर्न वगैरे देणं पण महत्त्वाचं आहे. दरडग्रस्त क्षेत्र, वाहने सावकाश व जपून चालवा, अशा पाट्या लिहिलेल्या आहेत इकडं फॉर अ रिझन. सावकाश चला रे. तर मंडळी बघा, वरंधा घाट आहे, अतिशय सुंदर अशी ग्रीनरी आणि त्याच्यामधून असा चिंचोळा घाट. You would not believe, एवढा सुंदर नजारा दिसतोय. अगदी लडाखमध्ये वगैरे आहेत ना रोड, अगदी त्या प्रकारचा रोड इकडं आहे. मधून डोंगराच्या वरून आणि खोल कडा आहे घाटाच्या कडेलाच एकदम, त्याच्यामुळं खूप जबरदस्त नजारा दिसतोय.
आता इकडे पोरं थांबतायत अजून इकडं व्ह्यू बघायला. खूप स्टॉप झालेत आज. Let's add one more view.
इकडे बघा सगळे.
ए माता तिकडे बघ.